आज पक्षाच्या भूमिकेसंदर्भात कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. येणाऱ्या विधानसभेत जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्याची कल्पना कार्यकर्त्यांना देणार आहोत. वसंत मोरे यांनी जाताना माझ्यासोबत चर्चा केली तेव्हा मी म्हणालो की हे असोसिएशन आहे, जबरदस्ती नाही. जेव्हा जमत नाही तेव्हा काडीमोड होतो. मनोज जरांगे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या पाहिजेत आणि त्या लढतील अशी अपेक्षा करतो. महाराष्ट्र कुठे चाललाय हे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गटाला विचारा. लोकांना लोकांनी त्यांना मतं दिली. नुसते सात आमदारांवर कारवाई करणं चुकीचं होईल असं मला वाटतं. चंद्रकांत हांडोरेंना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांचीही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत, त्यांच्यावर पण कारवाई होणार का?
ते ते कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो त्या त्या ह्याच्यामध्ये. आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत. अशी परिस्थिती तर एखादा दुसरा हा होत असतो, उरलेले माझ्या अंदाजाने सगळे आहेत. त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाठा शिवसेनेमध्ये गेलेत. जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं की हे असोसिएशन आहे, हे काही जबरदस्ती नामक नाही. तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं, ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडीमोड होते. माझं म्हणणं असं आहे ते त्यांनी असं मनोज जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतो. ते मी आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट्स करत नसतो. कुठं झालं आहे काँग्रेसला विचारा, शिवसेनेला, शिव उबाठा सेनेला विचारा, त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे. लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत. माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल मी असं म्हणतो. चंद्रकांत हांडोरेंना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांचीही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल? हा महत्त्वाचा भाग आहे.